नुकतीच राज्यात विधानसभा निवडणूक झाली आहे. महायुतीचे सरकार लवकरच स्थापन होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर पुणे जिल्ह्यात कोणाला कॅबिनेट मंत्री पद मिळणार, कोणाला राज्यमंत्री पद मिळणार याची उत्सुकता वाढली आहे. चंद्रकांत पाटील, अजित पवार, दिलीप वळसे पाटील यांना कॅबिनेट तर माधुरी मिसाळ, भीमराव तापकीर, दत्तात्रय भरणे, विजय शिवतारे यांना राज्यमंत्री पद मिळण्याची शक्यता आहे. महायुतीने पुणे जिल्ह्यातील एकवीस पैकी अठरा जागा मिळवल्या आहेत. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आठ, भाजपने नऊ आणि शिंदेच्या शिवसेनेचे एक असे आमदार निवडून आले आहेत. यामुळे पुणे जिल्ह्याला मंत्रिमंडळात स्थान मिळेल यात शंका नाही. गेल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री म्हणून चंद्रकांत पाटील यांनी काम पाहिले होते. या तिघांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपद दिले जाऊ शकते. यामुळे या तिघांची नावे पहिल्या यादीत येतील यात शंका नाही. पुणे जिल्ह्यात भाजपकडून चार वेळा निवडून आलेल्या माधुरी मिसाळ, भीमराव तापकीर या ज्येष्ठ सदस्यांना संधी दिली जाऊ शकते. तसेच ग्रामीण भागातील प्रतिनिधी म्हणून आमदार राहुल कुल यांच्या नावाचाही विचार केला जाऊ शकतो. त्यांना राज्यमंत्रीपद मिळू शकते. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विजयाची हॅट्रिक करणारे दत्तात्रय भरणे यांना देखील राज्यमंत्रीपद दिले जाऊ शकते. तर घवघवीत मतांनी दुसऱ्यांदा विजय मिळवणारे सुनील शेळके यांच्या नावाचाही विचार केला जाऊ शकतो. शिंदेच्या शिवसेनेकडून पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांच्या नावाचा राज्यमंत्री पदासाठी विचार केला जाऊ शकतो. दोन हजार चौदा साली युतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर शिवतारे यांच्याकडे जलसंपदा विभागाच्या राज्यमंत्री पदाची जबाबदारी होती. त्यामुळे त्यांचा अनुभव लक्षात घेऊन त्यांनाही मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा आहे.